हॅलो फ्रेंड्स, महाराणी ताराराणी यांचे 50 प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न पहिला, महाराणी ताराराणी कोण होत्या? उत्तर, महाराणी ताराराणी मराठा साम्राज्याची एक शूर आणि कर्तबगार राणी होत्या. प्रश्न दुसरा, महाराणी ताराराणी यांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर, ताराराणी राजाराम भोसले. प्रश्न तिसरा, महाराणी ताराराणी यांचा जन्म कधी झाला? उत्तर, 1675 मध्ये. प्रश्न चौथा, महाराणी ताराराणी यांचे वडील कोण होते? उत्तर, हंबीरराव मोहिते. प्रश्न पाचवा, महाराणी ताराराणी यांचे पती कोण होते? उत्तर, छत्रपती राजाराम महाराज. प्रश्न 7, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या मुघल साम्राज्याविरुद्ध लढा दिला? उत्तर, औरंगजेब. प्रश्न 8, महाराणी ताराराणी यांनी मुघलांविरुद्ध किती वर्ष लढा दिला? उत्तर, 7 वर्ष. प्रश्न 9, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या गमिनी काव्याचा वापर केला? उत्तर, मराठा गमिनी काव्य. प्रश्न 10, महाराणी ताराराणी यांनी जिंकलेला किल्ला कोणता? उत्तर, पन्हाळा किल्ला. प्रश्न 11वा, महाराणी ताराराणी यांनी राजधानी कोणती बनवली होती? उत्तर, कांजरा. प्रश्न 12वा, महाराणी ताराराणी यांनी कोणाला गादीवर बसवले? उत्तर, छत्रपती दुसरा शिवाजी दुसरा. प्रश्न 13वा, महाराणी ताराराणी यांनी किती वर्ष राजकारभार सांभाळला? उत्तर, 1700 ते 1707 पर्यंत. प्रश्न 14वा, महाराणी ताराराणी यांचे निधन कधी झाले? 9 डिसेंबर 1761. प्रश्न 15वा, महाराणी ताराराणी यांनी समाधी कोठे आहे? उत्तर, संगम माहुली. प्रश्न 16वा, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या युद्धात शौर्य गाजविले? उत्तर, कोल्हापूरच्या लढाईत. प्रश्न 17वा, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, मराठा साम्राज्याची रणांगिनी. प्रश्न 17वा, महाराणी ताराराणी यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, मराठा साम्राज्याची रणांगणी.
प्रश्न 18वा, महाराणी ताराराणी यांनी जीवनावर आधारित मालिका कोणती? उत्तर स्वराज्य सौदामिनी ताराराणी. प्रश्न 19, महाराणी ताराराणी यांचा विवाह कोणत्या वर्षी झाला? उत्तर वयाच्या 8व्या वर्षी. प्रश्न 20, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या किल्ल्यावरून राज्यकारभार चालवला? उत्तर पन्हाळा किल्ला. प्रश्न 21, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या कोणत्या रणनीतीने वापर केला? उत्तर गमिनी कावा. प्रश्न 22, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या सैनिकांचा प्रोत्साहन दिले? उत्तर मराठा सैनिकांना. प्रश्न 23, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या प्रशासकीय कौशल्याचा वापर केला? उत्तर प्रभावी प्रशासकीय कौशल्य. प्रश्न 24, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या सामाजिक सुधारणा केल्या? उत्तर महिला सक्षमीकरण आणि शिक्षण. प्रश्न 25, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या धार्मिक धोरणाचा अवलंबन केला? उत्तर सर्वधर्म समानता. प्रश्न 26, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या आर्थिक धोरणाचा अवलंबन केला आहे? उत्तर शेती आणि व्यापार विकास. प्रश्न 27, महाराणी ताराराणी यांनी कोणती कला आणि संस्कृती प्रोत्साहन दिले? उत्तर संगीत, नृत्य आणि साहित्य. प्रश्न 28, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या किल्ल्याची डागडुजी केली आहे? उत्तर पन्हाळा आणि इतर किल्ले. प्रश्न 29, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या तलवारीची निर्मिती केली आहे? उत्तर पाण्याचे महत्त्व ओळखून तलावांना बांधणे. प्रश्न 30, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या मंदिराचा ज्योतिर्गार केलेला आहे? उत्तर विविध मंदिरांचा ज्योतिर्गार केला आहे. प्रश्न 31, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या शैक्षणिक संस्था मदत केली आहे? उत्तर शिक्षण संस्था आणि आर्थिक मदत. प्रश्न 32, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या वैद्यकीय सुविधा पुरवल्या? उत्तर लोकांना वैद्यकीय सुविधा पुरवल्या. प्रश्न 33, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या दुष्काळी निवारण उपयोजन केले आहे? उत्तर दुष्काळी निवारणासाठी धान्य वाटप.
प्रश्न 34, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या पूर नियंत्रण योजना केल्या आहे? उत्तर, नंदावर बांधणी वाढणे. प्रश्न 35, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या वृक्षारोपण मोहीम राबवल्या? उत्तर, पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण. प्रश्न 36, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या वन्यजीव संरक्षण उपयोजना केल्या? उत्तर, वन्यजीवांच्या शिकारीवर बंदी. प्रश्न 37, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या जल सुधारणा योजना राबवल्या? उत्तर, पावसाळ्याचे पाणी साठवण्यासाठी उपाययोजना. प्रश्न 38, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा प्रोत्साहन दिले? उत्तर, ऊर्जेची गरज भासवण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प. प्रश्न 39, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या कचरा व्यवस्थापन योजना राबवल्या? उत्तर, स्वच्छतेसाठी कचरा व्यवस्थापन योजना. प्रश्न 40, महाराणी ताराराणींनी कोणती शेती सुधारणा केली? उत्तर, नवीन शेती यंत्राचा वापर. प्रश्न 41, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या बाजारपेठांचा विकसित केले आहे? उत्तर, व्यापार वाढवण्यासाठी बाजारपेठांची निर्मिती. प्रश्न 42, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या वाहतुकीचा सुविधा पुरवल्या? उत्तर, रस्ते आणि पूल बांधणी. प्रश्न 43, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या दळणवळण सुविधा पुरवल्या? उत्तर, संदेश वाहनासाठी योग्य व्यवस्थापन. प्रश्न 44, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या न्याय व्यवस्था सुधारणी केल्या? उत्तर, लोकांना त्वरित न्याय मिळवून दिला. प्रश्न 45, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या पोलीस व्यवस्थापन सुधारणा केल्या? उत्तर, लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस व्यवस्थापन सुधारले. प्रश्न 46, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या लष्करी सुधारणा केल्या? उत्तर, सैनिकांना आधुनिक प्रशिक्षण दिले. प्रश्न 47, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या गुप्तलहरी नियंत्रण सुधारणा केल्या? उत्तर, सूरच्या हालचालीवर लक्ष देण्यासाठी गुप्तलहरी यंत्रणे. प्रश्न 48, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या संरक्षण धोरणाचा अवलंबन केला आहे? उत्तर, राज्यांचे संरक्षण करण्यासाठी मजबूती बांधणे. प्रश्न 49, महाराणी ताराराणी यांनी कोणत्या परराष्ट्र धोरणाचा अवलंबन केला? उत्तर, शेजारी राज्यांचे चांगले संबंध ठेवणे. प्रश्न 50, महाराणी ताराराणी यांनी कोणते वारसांना प्रोत्साहन दिले? मराठा साम्राज्य वारसांना जतन दिले. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.